बोरिवली येथील आपण दहीहंडीला सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं प्रकाश सुर्वे यांची भव्य दिव्य अशी दहीहंडीला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी गोविंदा पथक आता यायला देखील सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत आणि आता बघितलं तर पहिला गोविंदा पथक या ठिकाणी आता थर लावायला सुरुवात करतील. आपल्याबरोबर प्रकाश सुर्वे यांचे चिरंजीव आहेत Raj Surve, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे यंदा ही भव्य दिव्य अशी दहीहंडी आपल्याकडनं केली जात आहे?
गेले 15 ते 20 वर्ष मागाठाणे मतदारसंघामध्ये दहीहंडी महोत्सवाचं आयोजन होत असतं आणि यंदासुद्धा अगदी मोठ्या प्रमाणावर, मोठ्या जोमाने आम्ही सगळे दहीहंडीच्या या सगळ्या तरुण मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आज या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. सालाबादाप्रमाणे आमची पारंपरिक दहीहंडी या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत.
सर, या ठिकाणी मोठे मोठे सेलिब्रिटी अभिनेत्री या ठिकाणी येणार आहेत, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
तयारी तर आपण बघत असाल, सगळे स्टेजपासून आमचे डीजेपासून सगळी तरुण मुलंसुद्धा इथे दहीहंडी पथकावर आलेली आहेत. बरीचशी गर्दी या ठिकाणी आता जमलेली आहे आणि या लोक आपल्या दहीहंडीच्या सगळ्या पथकाच्या मुलांना एक एन्करेजमेंट म्हणून या ठिकाणी विविध सेलिब्रिटीजची उपस्थिती लागणार आहे. माधुरी दीक्षित, विकी कौशल, त्याच्यानंतर करिश्मा कपूर, अमायरा दस्तूर असे अनेक सेलिब्रिटीज बॉलिवूडचे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर मराठी सेलिब्रिटीजसुद्धा आपल्याकडे आज सगळे आपण पूर्ण दिवसभरामध्ये बघाल की विविध टायमिंग्सला ते सुद्धा हजेरी देणार आहेत.
मोठ्या संख्येने आपण बघितलं तर गोविंदा पथक प्रकाश सुर्वे यांच्या या दहीहंडीला सहभागी होत असतात, त्यांची कशा प्रकारे काळजी घेण्यात आलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही दहीहंडीसाठी गेले कित्येक वर्ष आपण आज यावर्षीसुद्धा जे आपले जे हुक असतात, त्यांचे सेफ्टी हुक जे मुलांचे बोलतात, ते 8 थर, 9 थर, 7 थर लावणाऱ्या प्रत्येक दहीहंडी पथकासाठी आपण ते रेडी केलेले आहेत. आपण जर एक कॅमेरा मारला तर स्टेजच्या समोरच आपण त्या ठिकाणी त्याची अरेंजमेंट केलेली आहे. मागे ICU ambulance उभे केलेली आहे, डॉक्टर्स आहेत, डॉक्टर्सची टीम आहे आणि ग्राउंडसुद्धा व्यवस्थित चकाचकपणे क्लिअर करून दिलेलं आहे, जेणेकरून मुलांना कुठल्याच प्रकारची काही इजा झाली तरी संपूर्ण आमची एक मेडिकल टीमसुद्धा या ठिकाणी उपस्थित असणार आहे त्यांची काळजी घेण्यासाठी.
तसेच प्रत्येक गोविंदा पथक नाराज होऊ नये यासाठी प्रत्येक गोविंदा पथकाला आपण बक्षीस देखील देण्यात आले, ते कशा प्रकारे?
बक्षिसं आमच्याकडे फार मोठी बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत. 9 थर लावणाऱ्याला 1 लाख रुपयाचं रोख पारितोषिक इथे देणार आहोत. 8 थर लावणाऱ्याला 25,000 रुपये रोख पारितोषिक आहे. 7 थर लावणाऱ्यांना 8,000 रुपये आणि अशाच पद्धतीने अनेक प्राइजेस आपण इथे डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. आणि महिलांसाठी विशेष करून यावेळेला महिलांनी जर जे ते थर लावतील, ते आता सपोज कोणी 5 थर लावले, 7 थर लावले, तर त्याला जी अमाऊंट आपण ठेवलेली आहे त्याच्या अधिक अजून 5,000 रुपये आपण आमदार प्रकाशराव सुर्वे यांच्याकडून देण्यात येणार आहे.
आणि मागाठाणे कोण होणार, मागाठाणेची रील स्टार स्पर्धा ही संपूर्ण मुंबईसाठी आपण ओपन केलेली आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी स्कूटर, ड्रोन आणि सॅमसंग गॅलेक्सी टॅबसारख्या आकर्षित बक्षिसं हे तरुण कंटेंट क्रिएटर्स आणि इन्फ्लुएन्सरसाठी ठेवलेले आहेत.
आपली कोणती एक गोष्ट आहे का जी आपण दहीहंडी फोडली अशी एक आपली?
लहानपणी आम्ही झुंजार मित्रमंडळ हे आमचं दादांनी स्थापन केलेलं मंडळ होतं आणि त्याच्यामध्ये मी आणि माझा भाऊ नेहमी दहीहंडीच्या पथकामध्ये असायचो. आम्ही दादा तिसऱ्या चौथ्या थराला असायचा, तर कधी कधी मी सलामी देण्यासाठी लहान खूप छोटा होतो तेव्हा, त्यावेळेपासून मी दहीहंडीचे हे पथक, त्यांचे सराव शिबिर याच्यामध्ये आम्ही नेहमी ॲक्टिव्ह राहिलेलो आहोत आणि हे बाळकडू आम्हाला घरातूनच पाजलेलं आहे.
Thank you sir. हे होते Raj Surve, त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे आणि आपण बघतो या ठिकाणी प्रत्येक गोविंद पथकाची ही काळजी ही प्रकाश सुर्वे यांच्याकडनंही घेण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज जलीलचा मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.